झालेला आहे, त्याचं नावच मुल्ला Uddhav Thackeray आहे. त्याच्यात त्यांनी अन्य भगव्याबद्दल तोंडात शब्द काढू नये. त्याच्यात रक्त पण हिरवं झालेलं आहे. म्हणून आताच आम्हाला शोधायला लागेल ना की प्रशासनामधला औरंगजेब कोण, कारण की कोण या अशा हिरव्या सापां वळवळण्या हिरव्या सापांना ताकद देत. आणि सगळा अन्याय हा फक्त हिंदू समाजावरच करायचा. जे नियम तुम्ही अन्य धर्मीय लोकांना लावता तेच नियम आमच्या हिंदू समाजाला पण लावा. एवढी सरळ सोपी मागणी आहे, एवढं सरळ सोपं आमचं म्हणणं आहे. ते तुम्ही अगर करत नसाल तर मुळामध्ये तुम्ही आमच्या हिंदुत्ववादी सरकारचं नाव खराब करतात. मी काय सगळ्याच अधिकाऱ्यांना इथे इशारे देत बसत नाही. डिपार्टमेंटमध्ये चांगलेही अधिकारी आहेत, पण ज्या डिपार्टमेंटचं नेतृत्व आमच्या आदरणीय देवेंद्रजी करतायत, आमचा हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि हे काही मोजके अधिकारी अगर आमच्या डिपार्टमेंटचं आणि सरकारचं नाव खराब करत असतील तर त्याबद्दल तिथं तक्रार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना करणार आहोत, जेणेकरून जो हिंदू समाजावर जो काय अन्यायाची भावना जी तयार झालेली आहे ते होता कामा नये, त्याची काळजी आम्ही आता यापुढे घेणार आहोत.
तुम्ही जे महाआरती घेताय, मात्र Uddhav Thackeray जे आहेत ते कोकणामध्ये दौऱ्यावर आहेत, त्यांनी थेट टीका केली आहे की तुमचा जो भगवा आहे तो डागाळलेला आहे आणि खरा भगवा आहे तो आम्ही दिल्लीवर फडकवू म्हणून.
त्याचं मुळात धर्मांतर झालेलं आहे, त्याचं नावच मुल्ला Uddhav Thackeray आहे. त्याच्यात त्यांनी अन्य भगव्याबद्दल तोंडात शब्द काढू नये. त्याच्यात रक्त पण हिरवं झालेलं आहे म्हणून तेवढं पर्यंत ठीक आहे.
थेट आव्हान दिलेलं आहे की दिल्लीवरतून कितीही औरंगजेब अफजल आले तरी पण
याबद्दल काय आहे का? याबद्दल एक लक्षात घ्या, नागपाडामध्ये जो नाग मंदिर आहे, नागोबा मंदिर आहे, तिथे एक तर हे लोक पूजा अर्चना वर्षभर करायला देत नाही. यांचं म्हणणं आहे तुम्ही एकच दिवस करा. दुसरा मुद्दा म्हणजे त्या मंदिराच्या अवतीभोवती हे लोक सर्रास बीफ विकतायत. आता ही परवानगी दिली कोणी? मंदिराच्या परिसरामध्ये अगर सर्रास तुम्ही गौमांस अगर विकत असाल, बीफ देत असाल, तर मग तिकडचा तो BMCचा अधिकारी हा नेमकं कोणाच्या दाढ्या कुरवळतोय? कुठल्या नियमाखाली त्यांना बीफची परवानगी दिलेली आहे? उद्या अगर ते त्याच्यावर बोट ठेवून अगर कायदा आणि सुव्यवस्था खराब झाली मग कोण जबाबदार असणार? म्हणून हा विषय जो आमच्या नजरेसमोर आलाय तो मी बोलून दाखवलेला आहे. आता यापुढे संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई होतात हे पहा.
कुणाच्या आशीर्वादाने हे एवढे अधिकारी हे काम करत आहेत?
पोलीस अधिकारी शिंदेवर तुम्ही आरोप केले.
कुणाच्या आशीर्वादाने एवढे अधिकारी निर्डावलेले आहेत?
हे आता आम्हाला शोधायला लागेल ना की प्रशासनामधला औरंगजेब कोण, कारण की कोण या अशा हिरव्या सापां वळवळण्या हिरव्या सापांना ताकद देत आहे. इथे तुम्ही सर्रास हिंदू समाजाचं साधं हे जे घंटानाद आरती झाली हे 20 दिवसापासून बंद आहे का? का कोणीतरी त्या मोहम्मद अली रोड किंवा नळ बाजारातून तक्रार केली म्हणून? त्यांच्या बापाची मुंबई आहे. तुमचे अगर सगळे 5-5 वेळा बोंगे व्यवस्थित वाचतायत, तिथे हायकोर्टचा ऑर्डर पण तुम्ही पाळत नाहीये, मग इथे हिंदू समाजावर अन्याय का? हाच तर मला साधा प्रश्न आहे. सर्व धर्म समभावाचा ठेका फक्त हिंदू समाजाने नाही घेतलाय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.